हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार बारा जानेवारीच्या एपिसोडमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय. कान्हाने कबीर देवदत्त किर्लोस्कर बनून दाभाडे मावशींचे पैसे तर भरले, त्यांचं ऑपरेशन तर करून घेतलं, पण त्यानंतर तो पुन्हा एकदा आपल्या कान्हाच्या रूपात आला आणि कोणाला कळलंच नाही की तो कान्हा नाही तर kabir kirloskar आहे. परंतु आता हे सत्य सखीला समजणार आहे, कारण दहा लाख रुपये कुणी भरले, दाभाडे मावशींचं ऑपरेशन कुणी करून घेतलं याबद्दल सखीने कान्हाला प्रश्न विचारले, पण कान्हाने तिला सत्य सांगितले नाही. मग सखीने हॉस्पिटलच्या नर्सला विचारलं, हॉस्पिटलचे मोठे डॉक्टर डीनला विचारलं, पण कान्हाने त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की माझ्याबद्दल तिला काहीच सांगायचं नाही. त्यामुळे सखीची उत्सुकता आणखीनच वाढत गेली आणि मग सखीने चक्क हॉस्पिटलचं C C T V footage check केलं आणि त्यात तिला दिसलं की कान्हा हा मर्सडीजमधून उतरला आहे, त्याच्या मागे चार चार बॉडीगार्ड आहेत आणि त्यानेच दाभाडे मावशींच्या हॉस्पिटलचे पैसे भरले आहेत. आणि मग सखीने कान्हाला जाब विचारलाय की तू खोटं का बोलला, तू एवढे पैसे कोठून आणलेत? मग आता कान्हाचं सत्य सखीला पूर्ण समजलंय का? कान्हा तिला आपलं सत्य सांगणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी खूप दुःखी होऊन सरकारने दिलेल्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करत असते आणि या सह्या केल्यानंतर सरकार ही खरोखरची सरकार बनणार, संपूर्ण प्रॉपर्टी सखीच्या नावावरून तिच्या नावावर ट्रान्सफर होणार असते. त्यामुळे सरकार खूप खुश असते. पण सखी मात्र नाईलाजाने दाभाडे मावशींचा जीव वाचवण्यासाठी या पेपर्सवर सह्या करत असते. म्हणजे याला काही लॉजिकच नाहीये. ज्या मुलीच्या नावावर दहा हजार करोड रुपयाची कंपनी आहे, जिच्या नावावर दहा हजार करोड रुपयांची संपत्ती आहे, ती मुलगी दहा लाख रुपयांसाठी संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करतीये. पण हे सगळं होत असतं आणि त्याच वेळेस सखीच्या मोबाईलवर किरणचा फोन येतो. ह्या फोन पाहून सखीला मोठा धक्काच बसतो. तर सरकार ही सखीला म्हणते, सखी तुझी दाभाडे मावशी ढगात गेली वाटतं, म्हातारी गचकली की काय? हे ऐकून सखी आणखीनच घाबरते. तर सरकार मात्र मला सुद्धा खूप मोठा धक्का बसलाय असं नाटक करते, पण तिच्या मनातून तिला खूप आनंद झालेला असतो. पण सरकारला माहीत नसतं की तिने सखीला मोबाईल उचलायची परवानगी देऊन स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतलाय. सखी घाबरत घाबरत हा मोबाईल उचलते. ती सही काही करत नाही, ती फोन उचलते आणि विचारते हॅलो. तिचा आवाज थरथरत असतो, कारण तिला सुद्धा भीती वाटत असते, दाभाडे मावशींचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना, किरणचा हॉस्पिटलमधून फोन का आलाय? तर इकडे सरकार ही मनाचे मांडे रचत असते. तिला वाटतं की आता समोरून सखीला बातमी कळेल की म्हातारी गचकली, दाभाडे मावशी मेली आणि ती खुश असते. तर इकडे कान्हा म्हणजेच kabir kirloskar हा सखीला सांगतो, सखी मॅडम तुम्ही आता कोठे आहात? पैशांची व्यवस्था झालीये, दाभाडे मावशींचं ऑपरेशन सुरू आहे आणि तुम्ही पैशांसाठी कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका, कोणासमोरही हात पसरू नका आणि आता तुम्ही जेथे कोठे असाल तेथून लगेच हॉस्पिटलला या. आता आपली पैशांची गरज भागलीये, तुम्हाला पैसे आणण्याची गरज नाहीये. हे ऐकून सखीला खूप आनंद होतो. सखीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. पण सखीच्या डोळ्यातले अश्रू पाहून सरकारला असं वाटतं की सखीला बातमी कळाली आहे की दाभाडे मावशी ढगात गेली, दाभाडे मावशी मेली. त्यामुळे सरकार खूप खुश असते. तर इकडे कान्हा हा सखीला विचारतो, तुम्हाला ऐकू येतंय ना? तुम्ही ऐकलं ना मी काय म्हटलो ते? तुम्ही लवकर या. सखी म्हणते, हो हो मी आत्ता येते आणि ती फोन कट करते. तर इकडे कान्हा हा kabir kirloskarच्या रूपातच असतो आणि तो ठरवतो की आता थोड्याच वेळात सखी आणि चाळीतील लोक तेथे येतील आणि त्यांना माझं हे खरं रूप समजायला नको, त्यामुळे तो पुन्हा एकदा आपल्या कान्हाच्या रूपामध्ये येण्यासाठी तेथून निघून जातो. तर इकडे सखी ही चक्क ढसाढसा रडू लागते. हे पाहून सरकारला खूप आनंद होतो. सरकार विचारते, काय झालं, गेली का म्हातारी, गचकली का? आणि सरकार चक्क हसू लागते. म्हणजे दाभाडे मावशी मेलीये याचं तर तिला दुःख होणारच नाही, परंतु ती हसत असते आणि सरकार खरंच किती वाईट आहे हे यावरून दिसून येतं. पण सखीला मात्र खूप आनंद झालेला असतो. सरकार कशी हसतीये आणि आता या सरकारची मी चांगलीच जिरवणार असं तिने ठरवलेलं असतं. सखी या फोल्डरमधील सगळे पेपर्स काढते आणि चक्क सरकारच्या अंगावर ते पेपर्स फेकून देते, उडवते. सरकार तिच्या आनंदातच असते, पण जेव्हा हे पेपर्स तिच्या अंगाभोवती इकडून तिकडे पडायला लागतात तेव्हा तिला मोठा धक्काच बसतो. ती आश्चर्याने सखीकडे पाहते की सखीने चक्क हे प्रॉपर्टीचे पेपर्स फेकून दिलेत. तिला मोठा धक्काच बसतो. सखीमध्ये मात्र एक वेगळाच कॉन्फिडन्स आलेला असतो. आत्तापर्यंत जी सखी खूप दुःखी होती, रडत होती, पैशांसाठी भीक मागत होती, ती सखी आता ताठ मानेने सरकारसमोर उभी असते आणि म्हणते, सरकार असं म्हणतात ना, चांगल्या माणसांच्या पाठीमागे देव असतो आणि तेच घडलंय. आमच्या दाभाडे मावशी या खूप चांगल्या आहेत, त्यांनी आजपर्यंत चाळीतील लोकांना खूप प्रेम दिलंय, त्यांच्यासाठी खूप काही काही केलंय आणि जेव्हा त्यांना गरज होती ना तेव्हा देवानेच त्यांची मदत केली आहे. पैशांची व्यवस्था झाली आहे, दाभाडे मावशींचं ऑपरेशन सुरू झालंय आणि नक्कीच ते यशस्वी होईल, त्या लवकरच बऱ्या होतील. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. सरकार खूप चिडते.
सखी तिला म्हणते, आणि वाईटाचं वाईटच होत असतं, त्यामुळे मी आता या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करणार नाहीये, मला पैशांची गरजही नाहीये आणि तसंही मला या पेपर्सवर सह्या करायच्या नव्हत्याच, मी तुमची इच्छा कधीच पूर्ण होऊ देणार नाही. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की कधीही चांगल्या माणसांचं वाईट होऊ असं चिंतन करायचं नाही, कारण दुसऱ्यांसाठी जो खड्डा खणतो ना त्यात तो स्वतःच पडत असतो. असं म्हणून सखी सरकारच्या अंगावर हे फोल्डरसुद्धा फेकून देते आणि म्हणते, सरकार ज्या दिवशी दाभाडे मावशी बऱ्याहून चाळीत परत येतील ना त्या दिवशी मी पैशांची व्यवस्था कुठूनही करेल, परंतु या शहरातली सगळ्यात महागडी मिठाई तुम्हाला पाठवेल, तेव्हा ती मिठाई नक्की खा आणि तोंड गोड करा बरं का. असं म्हणून सखी एकदम स्वॅगमध्ये तेथून निघून जाते. सरकारला खूप राग येतो आणि सरकार चक्क एक फ्लॉवर पॉट सखीच्या दिशेने फेकते, पण तोपर्यंत सखी निघून गेलेली असते. सरकारला खूप राग आलेला असतो. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला, आज मी खरोखरची सरकार बनू शकले असते, पण माझा तो चान्स गेला म्हणून तिला खूप राग येतो. तर इकडे कान्हा हा हॉस्पिटलची सगळी प्रोसिजर करत असतो. तो बिल भरतो आणि आता काय काय औषध हवी आहेत ते सगळं नर्सला विचारतो. नर्स त्याला सगळं सांगत असते. चाळीतील सगळे लोक हॉस्पिटलमध्ये जमलेले असतात. तेवढ्यात हॉस्पिटलचे senior doctor dean operation theatre बाहेर येतात आणि या सगळ्यांना सांगतात की आता तुमच्या दाभाडे मावशी या संकटातून बाहेर आहेत, नक्कीच लवकर बऱ्या होतील, त्यांचं ऑपरेशन यशस्वी झालंय. हे ऐकून चाळीतील सगळ्यांना आनंद होतो, सगळे खूप खुश होतात. सानप काका डॉक्टरांच्या पाया पडतात की डॉक्टर तुम्ही देव आहात देव, तुम्ही आमच्या दाभाडे मावशींना वाचवलं. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि हे ऐकून त्यालाही आनंद होतो. तर सानप काकांना ह्या डॉक्टर म्हणतो, नाही नाही मी तर साधा डॉक्टरच आहे, मी काही देव नाहीये आणि तुमच्या दाभाडे मावशींचा जीव माझ्यामुळे नाही तर यांच्यामुळे वाचलाय. असं म्हणून डॉक्टर कान्हाकडे बोट दाखवतो. त्यामुळे सानप काका हे चक्क कान्हाच्या पाया पडू लागतात. कान्हा म्हणतो, अहो सानप काका हे काय करताय, माझ्या पाया का पडताय? तर सानप काका म्हणतो, अरे तू देव आहेस देव, तू आमच्या दाभाडे मावशींना वाचवलंय. सगळे खूप खुश होतात. तेव्हा डॉक्टर आणखीन काही बोलणार तर कान्हा त्यांना इशारा करतो आणि शांत राहायला सांगतो. चाळीतल्या सगळ्या बायका कान्हाचं कौतुक करतात की खरंच कान्हा तू खूप ग्रेट आहे, नाहीतर आम्हाला वाटलं होतं आज दाभाडे मावशींना आम्ही गमावलंय, तुझ्यामुळेच आज त्यांचा जीव वाचलाय. आणि जान्हवीसुद्धा कान्हाचं खूप कौतुक करते. तेथे सगळेजण कान्हाचा विजय असो, कान्हाचा विजय असो अशा घोषणा देऊ लागतात. तर कान्हा म्हणतो, अरे शांत व्हा, हे हॉस्पिटल आहे, येथे अशा घोषणा नका देऊ, तुम्ही सगळे जा, मी दाभाडे मावशींना भेटून येतो. असं म्हणून तो सगळ्यांना जायला सांगतो आणि डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर या सगळ्यांना नाही कळलं पाहिजे की माझं खरं नाव काय आहे आणि माझी खरी ओळख काय आहे. डॉक्टर विचारतात, पण असं का?
तर कान्हा सांगतो, ते सगळं मी तुम्हाला नंतर सांगेल, पण आता तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की आता जे काही घडलं त्याबद्दल चाळीतील कोणालाही काहीच माहीत नाही व्हायला पाहिजे. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप चांगलं ओळखतो, सगळं माझ्या लक्षात आलंय, तुम्ही निश्चिंत राहा, माझ्याकडून कोणाला काहीच समजणार नाही. कान्हा म्हणतो, ठीक आहे, खूप खूप thank you. आणि डॉक्टर तेथून निघून जातात. तर इकडे चाळीतील सगळी माणसं साईबाबांसमोर हात जोडतात आणि दाभाडे मावशींचा जीव वाचला म्हणून त्यांना धन्यवाद म्हणतात. तेवढ्यात सखी हॉस्पिटलमध्ये येते. सखीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. जान्हवी तिला सांगते, कुठे होतीस तू? दाभाडे मावशींचा जीव वाचलाय, आता ते एकदम सुखरूप आहेत. सखीला खूप आनंद होतो. तर सानप काका सांगतात, हे सगळं कान्हामुळे झालंय, कान्हाने हा चमत्कार घडवलाय, त्याने सगळे पैसे जमा केले. पण सानप काका आणखीन काही सांगणार इतक्यात किरण म्हणतो, ओ काका चला एक एक घोट चहा पिऊन येऊ. तर सानप काका म्हणतात, चहा कशाला, चहा नंतर पिऊ, माझं पोट भरलंय. तर सखी विचारते, पण कान्हा कोठे? जान्हवी सांगते, तो तेथे उभा आहे. सखी कान्हाकडे पाहते, पण कान्हा हा टेन्शनमध्ये असतो. सखी ही कान्हाजवळ येते तेव्हा तिला आठवतं की जेव्हा कान्हा हा हॉस्पिटल बाहेरून पैसे न घेता आला होता तेव्हा सखी त्याच्यावर किती चिडली होती की तू माझा विश्वासघात केलाय, जसं सरकार माझा विश्वासघात करते तसंच तू केलंय आणि आता मलाच पैशांची व्यवस्था करावी लागेल. मी कान्हाला किती वाईट साईड बोलले होते हे सखीला आठवतं आणि ती खूप दुःखी होते. सखी कान्हाचा हात हातात घेते आणि चक्क स्वतःचे कान पकडते. कान्हा विचारतो, सखी मॅडम तुम्ही हे काय करताय? तर सखी त्याला म्हणते, तुझी माफी मागते, मी खरंच तुझ्यावर खूप चिडले, तुला खूप वाईट बोलले, तू पैशांची व्यवस्था नाही करू शकला, पण त्यात तुझी काय चूक होती? तशी तर मी सुद्धा ती नाही करू शकले, पण मी तुला खूप वाईट बोलले, तुला दोष दिला, त्यासाठी मला माफ कर. कान्हा तू खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि नेहमी असाच राहा. कान्हाला खूप आनंद होतो. कान्हा स्माईल करतो आणि म्हणतो, मी तुम्हाला माफ करेल, पण आधी तुम्ही कान नका पकडू, हात खाली करा. सखी हात खाली करते. कान्हा तिला समजावून सांगतो, तुम्हाला माफी मागायची गरज नाहीये, कारण जे काही झालं त्यात तुमची काहीच चूक नाहीये. जर तुमच्या जागी मी असतो ना तर मीही असाच चिडलो असतो. आपल्या दोघांना सुद्धा दाभाडे मावशीची काळजी होती आणि तुम्ही त्यांच्या काळजीपोटीच बोलला, त्यात माफी काय मागायची? तर सखी कान्हाला म्हणते, आज तुझा वाढदिवस होता, पण मी तुला किती दुखावलंय, तुला किती वाईट बोलले, मी असं नव्हतं करायला पाहिजे. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि सांगतो, मला मुलगी झालीये, लक्ष्मी घरी आली, आणि तो या दोघांना पेढे देतो. दोघे त्याचं अभिनंदन करतात. हा माणूस निघून जातो. तेव्हा सखी आपला पेढा चक्क कान्हाला भरवते. कान्हाला आश्चर्य वाटतं. सखी त्याला म्हणते, आज तुझा वाढदिवस आहे, पण मी तुला साधं बर्थडे विश पण नाही केलं, मी तुझ्यावर खूप चिडले होते ना, हा पेढा खा, हॅपी बर्थडे. आणि ती कान्हाला बर्थडे विश करते. कान्हाला खूप आनंद होतो. सखी आणि कान्हा एकमेकांकडे प्रेमाने पाहतात. सखी कान्हाला विचारते, पण दाभाडे मावशींचे पैसे कुणी भरले? एवढे दहा लाख रुपये भरणारा दानशूर आहे तरी कोण?
तेव्हा कान्हाला मोठा धक्काच बसतो. आता सखीला काय सांगायचं की दहा लाख रुपये मीच भरलेत कबीर किर्लोस्करने, पण कान्हाला हे बोलता येत नाही आणि आता सखीला काय उत्तर द्यायचं हा प्रश्न त्याला पडतो. तर इकडे सरकार खूप चिडलेली असते. चिडून म्हणते, आज मी सरकार बनणार होते, खरोखरची सरकार, संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार होती, पण हातातोंडाशी आलेला घास गेला. तो कोण माणूस आहे ज्याने त्या दाभाड्याचे दहा लाख रुपये भरले? कोण येतो हे लवकरात लवकर शोधून काढ परशु. तर परशु म्हणतो, हो सरकार, ती काय मोठी गोष्ट नाहीये, ते मी शोधून काढेल. सरकार ही फाईल घेते आणि परशुरामला सांगते, तुला माहितीये का ती सखी त्या पेपर्सवर सह्या करणार होती, तिचा पेन त्या कागदांवर होता आणि ती सही करणार इतक्यात किरणचा कॉल आला. मला वाटलं की दाभाडे मेली, त्याचा कॉल आला असेल, म्हणून मी तिला फोन उचलू दिला आणि तिकडून वेगळीच बातमी कळाली की दाभाड्याच्या पैशांची व्यवस्था झाली आहे आणि मग सखीने ते पेपर्स माझ्या तोंडावर फेकले. परशु, मला लवकरात लवकर कळायला पाहिजे पैशांची व्यवस्था कुणी केली. तर परशुराम कॉन्फिडन्समध्ये म्हणतो, सरकार काळजी करू नका, ते कळून जाईल. सरकारला खूप राग येतो. सरकार परशुरामची गचंडी पकडते आणि त्याला गरागरा फिरवते आणि चिडून म्हणते, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना माझ्यासमोर नाही दाखवायचा. तुला हे जे वैभव दिसतंय ना ते मी कमावलंय, मी रात्रंदिवस मेहनत केलीये आणि तू फक्त आयत्या पिठावर रेघोट्या मारतोय. तुला फक्त खायला तोंड उघडायला मी परमिशन दिलीये, जास्त शहाणपणा नाही करायचा, मला अक्कल नाही शिकवायची. मी कोणाला फुकटचे सल्ले देत नाही ना, तर तू सुद्धा मला फुकटचे सल्ले नाही द्यायचे, ते ऐकायची सवय मला नाहीये. लवकरात लवकर शोधून काढायचं की त्याचे पैसे कुणी भरले, कुणी माझ्या हातातोंडाशी आलेला घास हिरकावून घेतलाय, नाहीतर मी तुला या घरात राहू देणार नाही, दोन वेळचं खाऊ सुद्धा देणार नाही, रस्त्यावर भीक मागायला लावेल. हे ऐकून परशुराम चांगलाच घाबरतो. सरकार त्याला तेथून हकलून देते आणि विचार करते, या परशुला मी काम सांगितलंय परंतु तो काहीच कामाचा नाहीये, आता मलाच काहीतरी करावं लागेल, लवकरात लवकर शोधून काढावं लागेल हे सगळं कुणी केलंय, त्या दाभाडेचे पैसे कुणी भरलेत. म्हणजे आता सरकार सुद्धा शोधून काढणार आहे की दाभाडेचे पैसे कुणी भरलेत. आणि जर सरकारला हे कळलं की हे सगळं करणारा कान्हाच होता तर मग कान्हाची काही गय नाही एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे सखीला सुद्धा हाच प्रश्न पडलेला असतो की दहा लाख रुपये कुणी भरले. ती कान्हाला विचारते, कान्हा पैसे कुणी भरले सांगतोयस की नाही? तर कान्हा एक गोष्ट बनवतो आणि म्हणतो, सखी मॅडम मी खूप दुःखी होतो, पैशांची व्यवस्था कशी करायची हाच प्रश्न मला पडलेला आणि तेवढ्यात एक श्रीमंत माणूस येथे आला. मी त्या माणसाला माझी सगळी गोष्ट सांगितली की दाभाडे मावशींचा जीव धोक्यात आहे, दहा लाख रुपयांची गरज आहे आणि मग त्याने पैसे भरले. सखीला आनंद होतो. सखी त्याला विचारते, त्याचं नाव विचारलंस का? तर कान्हा सांगतो, नाही नाही नाव नाही विचारलं. मग सखी विचारते, त्याचा चेहरा तर पाहिला असशील? तर कान्हा सांगतो, चेहरा पण नाही पाहिला, तो माणूस वाऱ्यासारखा आला, वाऱ्यासारखा निघून गेला, चेहरा सुद्धा नाही पाहता आला.
सखीला आश्चर्य वाटतं की असं कसं, कान्हाने या माणसाला आपली सगळी गोष्ट सांगितली, दाभाडे मावशीची परिस्थिती सांगितली आणि त्या माणसाचा चेहरा सुद्धा नाही पाहिला, त्या माणसाबद्दल याला काहीच माहिती नाहीये. पण कान्हा मात्र इकडचं तिकडचं सांगत असतो, हो सखी मॅडम, तो माणूस खूप चांगला होता, त्याने दहा लाख रुपये भरले, पण मला त्याचं नाव, गाव, पत्ता, त्याचा चेहरा काहीच आठवत नाहीये. म्हणून सखीला सुद्धा संशय येतो की कान्हा नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवतोय. आणि किरण हे सगळं पाहतो की सखीच्या प्रश्नांचं उत्तर देणं कान्हाला काही जमत नाहीये. किरण पुढे येतो आणि म्हणतो, तुम्ही दोघे इथे काय गप्पा मारताय, तिकडे दाभाडे मावशींच्या डिस्चार्जबद्दल डॉक्टरांना बोलायचंय. तेवढ्यात जान्हवी सुद्धा येते आणि सखीला म्हणते, चल सखी आपण दाभाडे मावशीला भेटूया, आणि ती सखीला घेऊन जाते. तर किरण कान्हाला म्हणतो, बरं झालंस तू आला, नाहीतर सखीच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला काही जमतच नव्हतं. तर किरण म्हणतो, अरे त्या प्रश्नापेक्षा मोठा प्रश्न तुझ्या समोर आहे, यक्ष प्रश्न. कान्हा विचारतो कोणता? तर किरण सांगतो, जी काळी गाडी रोज तुला भेटायला येते ना, आज ती तुला घेऊन जायला आली आहे, आज तुझा वाढदिवस आहे ना, मोठं जंगी सेलिब्रेशन आहे. कान्हाला सुद्धा प्रश्न पडतो की आता काय करायचं आणि या माणसाबरोबर कसं जायचं. थोड्या वेळानंतर सखी ही हॉस्पिटल बाहेर पाणी पित असते. तेवढ्या कान्हा तिच्यासाठी एक सँडविच घेऊन येतो आणि म्हणतो, काय सखी मॅडम, पोटाला भूक लागली आणि ही भूक अशी नाही भागत, त्यासाठी काहीतरी खावं लागतं, पाणी पिऊनच तुम्ही पोट भरताय का? तर सखी म्हणते, नाही नाही, मला भूक नाही लागली. तर कान्हा तिला म्हणतो, मी तुमच्यासाठी सँडविच आणलंय, गुपचूप खाऊन घ्या. सकाळी मी तुमच्यासाठी पोहे बनवले, पण रागारागात तुम्ही तेही नाही खाल्ले, मग आपली एवढी धावपळ झाली, तुम्हाला आता भूक लागली असेल, तुम्ही खाऊन घ्या. दोघेही एके ठिकाणी बसतात. तर सखी म्हणते, तुला हे सँडविच कुणी दिलं? तर कान्हा सांगतो, आणलंय कुठून तरी, तुम्ही खा, बाकीचा विचार करू नका. सखी हे सँडविच पाहते आणि म्हणते, आधी तू खा, मी एवढं मोठं पाप नाही करू शकत, आज तुझा वाढदिवस आहे आणि तुला उपाशी ठेवून मी सँडविच खायचं म्हणजे चुकीचं आहे. तर कान्हा सांगतो, अहो मी खाल्लंय, माझा एक मित्र आहे ना, त्याने मला खूप खाऊ घातलंय, अगदी गळ्यापर्यंत आलंय. सखी विचारते, कोणता मित्र? तर कान्हा सांगतो, नाही नाही, त्या मित्राचं नाव तर मला माहीत नाही, पण त्याने मला खाऊ घातलंय. सखी म्हणते, काहीही बोलतोस, आणि ती कान्हाला या सँडविचचा एक घास देते. कान्हा आणि सखी हे दोघेही सँडविच खातात, दोघांना सुद्धा ते आवडतं. तेव्हा सखी कान्हाला म्हणते, कान्हा तू खरंच खूप चांगला मुलगा आहे, नेहमी असाच राहा. हे सँडविच खाता खाता सखीला ठसका लागतो. कान्हा विचारतो, तुम्हाला पाणी हवंय का, मी पाणी आणू का? तर सखी म्हणते, नाही नाही, पाण्याची काही गरज नाहीये. आणि हे दोघेही एकमेकांकडे प्रेमानेच पाहत असतात.
म्हणजे एकूणच या दाभाडे मावशीच्या प्रकरणानंतर कान्हा आणि सखीमधले गैरसमज हे हळूहळू दूर होत आहे आणि दोघेही एकमेकांच्या जवळ येत आहे एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, एकूणच lapandav या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. कान्हाने दाभाडे मावशीचा जीवसुद्धा वाचवलाय आणि आपलं सत्य सखीसमोर नाही येऊ दिलंय. पण हे दहा लाख रुपये भरले कोणी या गोष्टीचा सखी नक्की शोध घेणार आहे आणि मग कान्हाचं सत्य तिच्यासमोर येणार आहे. पण हे घडणार आहे पुढील एपिसोडमध्ये. मग पुढील एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार आहे? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही रिसेप्शनला जाऊन विचारणार की दाभाडे मावशींसाठी पैसे कुणी भरले, पण नर्स सांगेल मला तर हे माहीतच नाहीये. किरण हे सगळं पाहणार. त्यानंतर सखी ही डॉक्टरांना विचारणार की दाभाडे मावशीचे पैसे कुणी भरले. डॉक्टरसुद्धा सांगतील मला त्या माणसाविषयी काहीच माहिती नाहीये. त्यामुळे सखीला संशय येईल की नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवलं जात आहे. आणि त्याच वेळेस सखीला सर्व रूम दिसणार. सर्व रूममध्ये C C T V footage असतं हे सखीला माहिती आहे. आणि मग सखी या सर्व रूममध्ये जाणार. म्हणजे एवढं मोठं हॉस्पिटल जेथे दहा लाख रुपये भरल्याशिवाय एक साधं ऑपरेशन होऊ शकत नाही, त्या हॉस्पिटलच्या सर्व रूममध्ये कुणीच नाही आहे. C C T V operator किंवा एखादा सिक्युरिटी गार्ड कुणीच नाही आहे. सखी तेथे जाते आणि तिच्यासमोर C C T V footage हे ओपन असतं. सखी लगेचच C C T V footage check करून पाहते आणि तिला दिसतं की हॉस्पिटलच्या बाहेर मर्सडीजमध्ये चक्क कान्हा आला होता आणि कान्हानेच हे हॉस्पिटलचं बिल भरलंय. हे पाहून सखीला जबर धक्काच बसेल. आणि मग थोड्या वेळानंतर सखी चाळीमध्ये येईल तेव्हा चाळीत कान्हा हा लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर खेळत असेल आणि सखी त्याला थांबवणार आणि त्याच्यासमोर हॉस्पिटलचं हे बिल ठेवणार, ज्यात लिहिलेलं असेल की कान्हा महाडिकने चक्क दाभाडे मावशीचं दहा लाख रुपयांचं बिल भरलंय. आणि सखी त्याला जाब विचारणार, कान्हा हे पैसे तूच भरलेत, तू एवढे पैसे कोठून आणले, तुझा काय संबंध? आता मग कान्हा सखीला काय उत्तर देणार, आपलं सत्य तो सखीला सांगेल का, हे तर पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.